माझे उमेदवार पस्तीस उमेदवार आहेत आणि परिचय कालकी मला सगळ्यांनी साथ द्यायचे आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा एकच नारा आहे धूळभक्त पंढरी गुंडागर्दी ही बंद करायची आहे मना पण बंद काढायची आहे याच्यासाठी आपण एकत्र आलेला आहे आणि याच्यात विशेष म्हणजे आम्ही दिलीप नाना दिलीप धोत्र असतील अनिल सावंत असतील फगेर गणेश पाटील असेल आणि आम्ही चौघ पाच जण एकत्र आहोत यांची मूड बांधायची आहे ह्याला आम्ही सोडणार नाही मी काय आहे मी एक कार्य करताय कुणाला कधी उचलून द्यायचं ही ताकद माझ्याकडे ही माझा नाव आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो एखाद्या वेळेस तुम्हाला फितवलं जाईल आम्ही दिलं जाईल क्रास वोटिंग करायला होती या बळी फोडू नका मी उपनगर ही मी क्रॉप्ट मध्ये येतो ह्याच्यात घेतो ही काय क्रॉप्टची खिरापत नाही हे सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे उग फुकट आश्वासन देऊन तुमची पण करतील तुम्हाला फेदवतील आपल्या चौघा पाच हाची फोट पाडण्याचा हे प्रयत्न करतील की मुग याला म्हणायचं याला बळी पडू नका आमिषाला बळी पडू नका आणि एक मतानं एक दिला आत्ताच सांगतो परिताय बालके जास्तीत जास्त पंधरा हजार मतांना निवडून आलेले आहे सर्व उमेदवार माझ्या हिशोबानं हजार हजार निवडून येतील ही खात्री बाळगतो जय हिंद जय महाराष्ट्र